तर मित्रांनो, इथे काय दिलेले ॲड इन. आता हे ॲड इन कसं असतं ते आपण सर्वात पहिले बघू. तरी समजा एखादा लेटर टाईप करायचं असेल तर मग तुम्ही कसं करणार लेटर टाईप, तर ते काय करणार GPT. आता GPT साईडला मी एक टाईप ॲड करून घेतलेले. आता GPT असेल किंवा तुम्हाला एखादा ट्रान्सलेट करायचं असेल, भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे ते त्याच्यामध्ये तुम्हाला ॲड करण्यासाठी ऑप्शन्स दिलेले आहेत. त्याच्यावरती क्लिक करायचं आणि तुम्ही तसं त्याचे सिम्प्लिफाय करून टास्क द्यायचा आणि कनेक्ट your service तिथं करून घ्यायचं आहे. फाइंड करायचं आणि त्याला ॲड करून घ्यायचं आणि त्यानुसार तुम्ही तिथे त्याचा क्वेश्चन विचारायचे. तर सर्वात पहिले आपल्याला ॲड इन कसं यूज करायचं ते पाहणार आहेत. तर तुमच्याकडे इंटरनेट असेल तर कनेक्ट करून घ्यायचं इंटरनेट, त्यानंतर याच्यावरती क्लिक करायचं आणि इथे जर बघितलं पॉप्युलर ॲड इन दिलेले, तर इथे भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे तिथे दिलेले, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही ते यूज करू शकतात. किंवा मोरवरती समजा क्लिक केलं तर तुम्हाला इकडे भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे काय दिसतात. करायचं सर्वात पहिले जे कसे यूज करतात बघितलं, कॅटेगरी दिलेले, इथे दिलेले best apps of the year, communication, document review, इकडे भरपूर सारे प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे काय दिलेले आहेत, कॅटेगरी दिले, त्याच्यावरती क्लिक करून घेतात. तर ऑलवरती क्लिक केलं तरी सर्व त्या सर्व तिथे आपल्याला बघायला दिसतात. इथे ॲडवरती क्लिक करायचं जे तुम्हाला लागते किंवा सर्च करायचं. तर मी ऑलरेडी इथे एक सर्च करून घेतलेले, ज्यावेळेस तुम्हाला इथे दिसेल आणि याच्यावरती समजा ॲड केला तर ते इथे येणार. तर इथे ऑलरेडी मी एक GPT for Excel वर्डवरती समजा क्लिक केलं तर आपल्यासमोर काय होणार, ते ओपन होणार. तर इथे दिलेले GPT 3.5. तर सर्वात पहिले त्यांना क्वेश्चन विचारायचा आहे. काय करायचं आपल्याला, जे काय आपल्याला लागत असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि त्यानुसार आपण तिथे टाईप करू शकतो. जसे की तुम्हाला एखादा लेटर टाईप करायचं असेल बँक मॅनेजरला, तर मग काय करायचं, इथे लेटर टाईप करायचं, letter to bank manager format आणि इंटर बटन प्रेस करायचं किंवा सेंडवरती क्लिक करायचं. तर ते काय करणार, आपलं जे लेटर असेल ते एक टाईप करून देणार, ते एक फॉर्मॅट ते लिहित आहे. आणि त्यानंतर जिथे जिथे आपल्याला बदल करायचा असेल, तिथं नको असेल त्याच्यावरती काय करायचं, ते कट करून टाकायचं. इथे कॉपी आणि इन्सर्ट दोन बटन आहेत, इन्सर्टवरती क्लिक करायचं, हे पूर्ण आपल्या जे पेज आहे या पेजवरती इन्सर्ट होणार आहे. आता आपल्याला जिथे जिथे बदल करायचा तिथे बदल करायचा. तिथे समजा इथे दिलेले your name ब्रॅकेटमध्ये ब्रॅकेट काढून टाकायचं, नाही तर नाव टाईप करायचं. डेट दिलेले, हे बँक मॅनेजर दिलेले, हे सब्जेक्ट दिलेले, हे आपल्याला नको असेल त्याला डिलीट करायचं, जे जे तुम्हाला लागते ते ठेवायचं आणि तिथे तुम्ही एडिट करून अशा पद्धतीनं घेता येते. तर तुम्हाला समजलं असेल ॲड इन कसं यूज करायचं. पोएम टाईप करायचं असेल तुम्हाला, कविता असेल, जे काय तुम्हाला लागत असेल ते इथे टाईप करायचं. मित्रांनो, तुम्हाला लेटर पाहिजे, फ्रेंड लेटर फॉर्मॅट आणि सेंड करायचं. तर इथे काय होतंय, मित्रांना जे पत्र लिहितो त्याचा फॉर्मॅट इथे आपल्याला समोर आलेला आहे. हां, आता आपण इन्सर्ट करणार. अशा प्रकारचं काय आता दिलेलं इथे लेटर टाईप आलेले आहे आणि त्यानंतर इथे अशा प्रकारचे इन्सर्ट झालेले. तर तुम्हाला हिंदीमध्ये पाहिजे असेल, मराठीमध्ये पाहिजे असेल, इथे टाईप करायचं. हिंदी मराठी जे काय लागतं ते टाईप करायचं आणि सेंडवरती क्लिक करायचं. तर ते जे लेटर आहे आपलं ते पूर्ण काय होणार, मराठीमध्ये टाईप होत जाणार. जिथे जिथे आपल्याला दुरुस्त करायचं असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आणि ते बदल करायचा. तर इकडे हे पूर्ण मी याला डिलीट करून घेतो आणि जे मराठी ते इन्सर्ट करायचं. हे पूर्ण लेटर टाईप करत आहे ते GPT. आणि पूर्ण लेटर टाईप झाल्यानंतर आपल्याला कॉपी करायचं किंवा त्याला इन्सर्ट करायचं. तर आपले जे पेज आहे या पेजवरती ते इन्सर्ट होणार. तर हे पूर्ण त्यांनी इथे टाईप करून दिलेले आहे. आपल्याला फक्त काय करायचं, इथे इन्सर्टवरती क्लिक करायचं. तर इथे पूर्ण ते लेटर जे हे पूर्ण इथे टाईप झालेले, बदल करायचा, प्रिय मित्रांचं नाव टाकायचं, हे पूर्ण जिथे जिथे बदल करायचा तिथे तिथे बदल करायचा. त्यांनी एक फॉर्मॅट टाईप करून दिलेला आहे. ओके, अशा प्रकारे आपण जे GPT use करू शकतो. खूप खूप वेगवेगळ्या पद्धतीने यूज केला जाते. तुम्हाला एक जसं एक एक्झाम्पल म्हणून इथे सांगितलेलं आहे. तर इथे ॲडवरती जर अजून क्लिक केलं तर वेगवेगळ्या खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रकारचे इथे तुम्हाला दिसतात. ते जर प्रत्येक तुम्ही यूज करून बघू शकतात. तर ठीक आहे, आपण इथपर्यंत बघितलेलं आहे ॲड इन कसं यूज करतात.